आजच्या सभेला सन्माननीय पाणीपुरवठा मंत्री गुलाबरावजी येणार होते. विशेष करून आपले रायगडचे सुपुत्र आणि सन्माननीय मंत्री, ज्यांचा आता मिलिंदनी खऱ्या अर्थाने उल्लेख केला आणि ज्यांच्याकडे जनमानसाचं खातं आहे, असे आपले आदरणीय मार्गदर्शक भरतशेठ यांना होते. परंतु प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद निवडणूक सभा चालू आहेत आणि मग आज माझ्याकडे देखील मोठी सभा होती महिलांची, पण मी ती आज सांगितलं उद्या घेऊया, कारण मला मिलिंदच्या प्रचार सभेला जावंच लागणार. पर्यंत कुठल्या पक्षाचा उमेदवार राहील हे सगळ्या पेनवासियांच्या मनामध्ये शंका निश्चित होती. पण गेले कित्येक दिवस मी मनापासून प्रयत्न करत होतो. कदा आम्ही कबड्डी क्षेत्रामध्ये खूप उल्लेखनीय काम केलं, दोन्ही मित्र आहोत आणि मिलिंदसारखा वक्ता नेता हा शिवसेनेमध्ये असला पाहिजे ही मनातनं इच्छा होती. परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने ते घडलं. तर 2014 साली मिलिंदचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि 2026 पर्यंत जे कार्य होतं ते जनमानसाच्या मनात रुजेल असंच त्याचं कार्य होतं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये जे आता एस्टॅब्लिश नेते त्यांचा प्रवेश झाला. आशा होती की मिलिंदला या ठिकाणी या जिल्हा परिषद गटाची उमेदवारी मिळेल, पण तसं घडलं नाही आहे. आणि जी माझी इच्छा होती ते घडलं, कारण त्याला खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी नाकारला आणि शिवसेनेमध्ये त्याचा प्रवेश झाला त्या ठिकाणी मी पण देऊ शकलो. एक कर्तृत्वान, वक्तृत्वान, सर्व गुण संपन्न असा आहे. खरं तर आजच्या सभेला शिंदे साहेब असेल तुला नक्की पाठीवरती शाबासकी दिली असती की शिवसेनेला एक प्रवक्ता वक्ता आम्हाला मिळाला. बऱ्याच नेत्यांनी या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं राजकीय भाष्य केलं. या पेनचे सन्माननीय माजी मंत्री सन्माननीय आमदार रविशेठ पाटील हे तुम्हाला आम्हा सगळ्यांचेच मार्गदर्शक आहेत की आम्ही युतीमध्ये काम करतो. एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याजवळ मी काम केलं, एक व्यक्ती निश्चित आहे. पण पेनचं राजकारण वेगळ्या दिशेला चाललंय. एक भयावह परिस्थिती या पेन विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. पाठून आलेले पुढे उभे राखले असं आपण बोलतो, तशीच परिस्थिती पेनमध्ये निर्माण झाली आहे. सन्माननीय आमदारांचं वय विचार आणि त्याची कारकिर्दी बघितली तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे सर या ठिकाणी आहेत, आमच्या ताई आहेत ज्योतिताई, पेण नगरपालिकेला महायुती यावी ही माझी आणि पक्षाची इच्छा होती. मी रविशेठ पाटलांच्या घरी गेलो, मी सन्माननीय खासदार रविशेठ पाटलांच्या घरी गेलो की केंद्रात राज्यात आपण एकत्र आहोत. खरं तर लोकसभेला जे कार्यकर्ते नेते काम करतात, विधानसभेला करतात, त्यांची ही निवडणूक आहे. खरं तर आमच्या लायकीप्रमाणे असं बोललो मी की आम्हाला 2 तरी सीट नगरपालिकेमध्ये द्या. काही दिवसानंतर निरोप आला की आम्ही तुम्हाला 1 सीट देणार, ती आमच्या चिन्हावर लढायला लागेल. आणि वेगळी परिस्थिती निर्माण झाली आणि आम्ही निश्चय केला की आपण पेणमध्ये निवडणूक लढायचीच नाही आहे. पण शेवटच्या दिवशी कदाचित 2 दिवस अगोदर ती आमच्या तालुका प्रमुख तुषार मानकवडे आणि आमचे सहकारी सगळे आले. विषय कुठल्याही परिस्थितीत आपल्याला पेण नगरपालिकेमध्ये एंट्री करायची आहे, तर आपण 2-5 सीट लढूया का? छोटेखानी प्रचार झाला, मला फार कमी वेळ देताना त्या ठिकाणी आला, पण त्यांची हिंमत आहे की अशा बलाढ्य शक्तीविरुद्ध लढण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. आमचा एक शिलेदार निवडून आला, काही फार कमी मताने पडले, पण खरं तर पेण शहरामध्ये आमची एंट्री झाली याचा सार्थ अभिमान निश्चित मला आहे. आणि मग आता जिल्हा परिषद स्वायत्त निवडणुकीमध्ये चर्चा सुरू झाली. महायुती धर्म पाळायचा आहे की युती धर्म पाळायचा आहे, ही सगळ्या चर्चा सुरू असताना मी मध्यंतरी एका भाषणामध्ये बोललो की खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं जे आता राजकारण चालू आहे ते आंधळे, बहिरे आणि मुके अशीच एक संघटन तयार झाले की आम्हालाही कळत नाहीये नक्की की आम्ही कुठला शब्द कशा पद्धतीने त्यांच्या कानावरती की डोळ्यासमोर या सगळ्या बोलावं. काही महामार्ग सुपारी घेऊन आलेत, राष्ट्रवादी सुपारी घेतली, ShivSena बाहेर काढायचं, हा सगळा गेम प्लॅन त्यांनी केला. पण मी मातब्बर राजकारणी नक्की आहे, कारण शेतकरी कामगार पक्षाचं मुख्यालय असल्याचा अलिबागचा मी आमदार आहे, त्यांचं साम्राज्य संपूर्ण मी दुसऱ्यांदा आमदार झालोय. आणि मग यांच्या गणिमी कामे मी सगळे बघत होतो, एकंदर काय परिस्थिती निर्माण होते. मग कधी लहू शेठ, तुषार, आम्ही सगळे चर्चा करत होतो.
खासदार महोदय त्याच्यामध्ये लीड करत होते. आणि मग सांगितल्याप्रमाणे खरं आहे की मागून आलेले पुढे म्हणजे फ्रंटला कसे आले हे सगळं बघत असताना मनाला नक्की वेदना होत होत्या. रवी शेठना मी बोललो की रवी शेठ बघा, थोडंसं आपण वेगळ्या विचाराने एकत्र जाऊया. पण राजकीय परिस्थिती वेगळी झाली मिलिंदजी, की खऱ्या अर्थाने रविशेठ पाटलांच्या घराण्याला संपवण्याचा विडा उचलला का अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि मग मी गिअर बदलला, वरिष्ठांची अनुमती घेतली की ShivSena ताकद या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त आहे आणि म्हणून 59 पैकी बहुतांश सीट आपण लढल्या पाहिजेत, या शिवतीर्थावरती भगवा फडकवलाच पाहिजे. कारण 2 वेळा माझी पत्नी जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकले नाही, मी देखील जयंत पाटलाच्या मुलाला पाडल्यावरती अध्यक्ष होऊ शकलो नाही, कारण ज्यांच्यासाठी मी लढाई लढलो त्या दोघांनी मला बाहेरचा रस्ता दाखवला. पण जनतेने मला स्वीकारून दोनदा आमदार केला आणि मला असं देणं लागतं की या शिवसेनेवरती भगवा फडकवला पाहिजे, ShivSena अध्यक्ष बसलाच पाहिजे, तुमचा घरातला उमेदवार मिलिंद सभापती झाला पाहिजे. आता शेवटचा हरिओम असंच बोललं पाहिजे, कारण शेवटी सभागृहात बोलण्याची ताकद, धमक, अभ्यास हे सगळे कलागुण असले पाहिजे, शिकलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे, ती परिभाषा शिकली पाहिजे. कुठेही गुण तसा दिसत नाही आहे, पण मिलिंदच्या मध्ये सर्व गुण संपन्न असणारा एक नेता आहे. चंद्रजींनी मध्यंतरी बोललो मी, कदाचित 1 वर्ष मी पेनमध्ये काम केलं तर मी नक्की पेनचा आमदार होऊ शकेन. अर्थात मी काय रविशेठची जागा घेणार नाही आहे, पण रविशेठला हटवण्याचा कोण प्रयत्न करते जागा नक्की मी घेईन. आता आपण बघितलं की खासदारांची पत्नी जांभूळपाडा मतदारसंघामध्ये उभी राहते, मी तिथे ताकद लावलेली आहे, कारण मी पण गेर बदलणार आमदार आहे. मिलिंदजींनी सांगितलं खूप पैसे वाटतात आमच्या महिलांना, साड्या आणल्यात कोणत्या धारप साहेबांनी 10,000, जरूर घ्या महिलांनी, काय चिंता करू नका, आपलेच पैसे आहेत ते. आणि त्यांनाही माहित आहे की मागच्या अधिवेशन काळामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल झाला, ह्या सगळ्या मंडळींनी केला राष्ट्रवादीच्या, खूप पैसे दाखवले, महेंद्र दळवीचे गैरव्यवहारातले पैसे महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली. मी अधिवेशनात नागपूरला चाललो होतो, मी एकच वाक्य सांगितलं, खरं जर मी महेंद्र शेठ नक्की आहे, मनानंतर मोठा श्रीमंत नक्की आहे आणि देण्याचे दानत असणारे कार्यकर्ता आहे.
पैसे माझ्यासाठी काय खूप मोठे हे नाही आहे, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शून्यातनं आलेला आहे. मगाशी गोरखजींनी सांगितलं की त्यांच्या आई वडील आज देखील शेतावर जातात. मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे. शून्यातनं इथवरचा प्रवास करताना 0 आणि 100 देखील मी बघितलेलं आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे. आणि मी ते काही जरी गणित लागलं तरी पेनमध्ये, पेण विधानसभा मतदारसंघामध्ये ShivSena धनुष्यावरती 5 जिल्हा परिषद लढतो आपण. नागोठणे चित्र वेगळं आहे, उठाव झाला तिथे देखील, सगळे कार्यकर्ते एकवटले आज तिथे बघितलं की कुठल्या परिस्थितीमध्ये ShivSena उबाठा सोडून राष्ट्रवादीने प्रवेश केला आहे त्याला कायमचं घरी पाठवण्यासाठी जनता एकत्र आलेली आहे. जसं वडखळमध्ये बघितलं मी, लोकांनी लढाई अंगावरती खांद्यावरती घेतलेली आहे. तेव्हा 9 तारखेला गुलाल मीच घेऊन येणार आहे, काळजी करायची गरज नाही आहे. जांभूळपाड्यामध्ये आता खासदार महोदय तिथून हलतच नाही आहे, त्यामुळे तुमच्याकडे इकडे येणार नाहीत ते, काळजी करू नका. कारण या सगळ्या रणनीती मी जी केलेली आहे, कोण कुठे हलणार नाही आहे. जसं अलिबागला मी सांगतो, माझ्या विधानसभा मतदारसंघात 10चे 10 सीट खूप फरकात निवडून येतील, काळजी करायची गरज नाही, 10चे 10. तुम्ही 9 तारखेला मला सांगा. राजकीय आकलेप्रमाणे युती महायुती, आमच्या बरेचशांना सांगितलं की खऱ्या अर्थाने मी राजकीय खेळाडू आहे, तुम्ही थोडंसं धीराने घ्या. या सगळ्या गोष्टी चर्चेत राहिल्या. शेवटी तिन्ही म्हणजे आमचे मंत्रीमध्ये भरसे असतील, महेंद्र थोरवे असतील, माझी ताकद त्याची गोळाबेरीज नक्की खूप मोठी होते. आणि म्हणून आजची सभा ही विजयी सभा निश्चित आहे, कारण कार्यकर्ता चेहऱ्यावरचा उत्साह, खारीपाटातला पाणी प्रश्न आहे. मी तुम्हाला शब्द देतो कारण मला माहिती आहे, या ठिकाणची भाषणं मी ऐकली. तटकरे साहेबांचं देखील भाषण खारीपाटाचं पाणी प्रश्नाचं मी ऐकलं, गीते साहेबांचं ऐकलं, अनेक नेत्यांची मी भाषणं ऐकली की माझ्या माता भगिनींच्या डोक्याचा हंडा उतरवण्याचा प्रश्न, पाणी प्रश्न खूप मोठा आहे. माझ्याकडे देखील खारीपाटा आहे, इकडे देखील खारीपाटा आहे. तिथला प्रश्न सोडून मी आलेला आहे, हा प्रश्न सोडवून आलेला आहे. आपलं धरण हुशार आहे पण कोरड आपल्या घशाला आहे. त्याचं कारण असं आहे की ज्यांना तुम्ही खऱ्या अर्थाने लोकनेते बनवले त्यानेच पाठ फिरवले जनतेकडे. आता तिसरी मुंबई, चौथी मुंबई नेते आशावादी आहेत की आम्हाला किती पैसे मिळणार, आतापासून हिसाब लावू लागलेत, किती गुंठ्याला पैसे, किती एकरी पैसे.
कारण मी देखील जागेचा व्यावसायिक आहे. कारण अनेक लोक सांगतात की महेंद्र शेठ शेठ कसे झाले, तर शेठ पदवी कशी मिळाली, चंद्राजी नेहमी सांगतात. तर विरोधक सांगतात पैसे दाखवून की महेंद्र दळवी मग किती पैसे आहेत. पण मी जागेचा व्यावसायिक आहे, त्रिवार सत्य आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. माझा व्यवसाय तसा क्वारी व्यवसाय माझा खूप मोठा आहे. मी ट्रक ड्रायव्हर देखील होतो. हा प्रवास आहे, सगळ्या निवडणुका लढलोय, ग्रामपंचायत सदस्य झालो, उपसरपंच झालो, सरपंच झालो, पंचायत सदस्य झालो, सभापती लढलो, जिल्हा परिषद सदस्य झालो, अध्यक्ष लढलो, एकदा विधानसभा हारलो, दोनदा जिंकलो, तिसऱ्यांदा जिंकणार. पण खरं तर पेनच्या जनतेला मी दिलासा देण्यासाठी आलोय. आमच्या आदरणीय नेते शिंदे साहेबांना मी या सगळ्या गोष्टीची कल्पना दिली, कारण मिलिंदचा फोन आला, मी त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही रत्नागिरीमध्ये आहात, जर येऊ शकलात तर पेनमध्ये सभेला या, कारण पेनची सभा ही आपल्यासाठी नक्की दिशादर्शक ठरणार आहे किंवा मिलिंदसाठी दिशादर्शक ठरणार आहे. अनेक प्रश्न आहेत, अनेक नेते आहेत, सगळ्यांची मागची पुढचं भाषणं बघितली आपण सगळे. आम्ही कबड्डीच्या मंचावरती भाषणं नक्की करून येतो. मी कबड्डी खेळलो, कबड्डीची आवड देखील आहे, मनापासून आवड आहे, क्रिकेटचा देखील चाहता आहे. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी क्रिकेटची लीग मी घेतो. यावेळेस 2 फोर व्हीलर ठेवल्यात. सांगण्यात तात्पर्य असंच आहे की देण्याची दानत असणारा मी कार्यकर्ता आहे. अनेक लोक बघतायत की चोर खिशातनं पैसे काढतात, पाठी कुठे ठेवतच नाहीये. खासदार आमदार बघितले मी अनेक, पण पैसे कुठून काढतात हे जेव्हा आपण बघतो त्या त्यांची लायकी नक्की समजते. आणि मग पाचही मतदारसंघामध्ये आज ShivSena धनुष्य खूप चालतोय. माझे पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत, नक्की पेनला इतिहास घडणार, पेन बदलते. आणि मग खूप वेळ झाला, अधिक काय बोलणार नाही आहे, कारण मिलिंदचं भाषण आजचं दिशादर्शक आहे, विजयाकडे घेऊन जाणार आहे, निश्चित विजय प्राप्त करणार आहे. राजू आमचा जुना सहकारी आहे, गुण आणि अवगुण आमच्या दोघांच्या दोघे मला माहिती आहेत. गोरखजींना कदाचित महेंद्र दळवी पहिल्यांदा किंवा आता माझ्या घरी आलात नंतर आता आपण भेटलो, पण आम्ही देखील सर्व गुण संपन्न आहोत, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे.
आमचे सहकारी मित्र पण या ठिकाणी लढतायत, पण त्यांना नको लढू, आता जपून ठेवा, ही वेळ नाही आहे, पण स्वभाव वेगळा आहे, तेही आजमावतात. पण त्यांनी सांगितलं की शेवटच्या दिवशी मी गेर बदलणार बाबा, मिलिंदच्या बाजूने करणार आहे, काळजी करू नका. आणि मग खारेपाटणातले अनेक प्रश्न आहेत, माझ्या माता भगिनींचे प्रश्न आहेत, माझ्या रोजगार निर्मितीचे प्रश्न आहेत, तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी निश्चित आपण पूर्ण करणार आहोत. ही स्वायत्त संस्थेची निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, PanchayatSamiti निवडणूक आहे, सर्वसामान्यांचं हित जपण्याची निवडणूक आहे, आपल्या गाव वस्तीवाडीचा विकास करण्याची निवडणूक आहे. आशीर्वाद त्यांच्या पाठी 7 तारखेच्या मतदान दिवशी राहू दे. कुठेही पहिला दुसरा न बघताना धनुष्यबाणासमोर बटन दाबा आणि रेकॉर्ड ब्रेक मताने, खरं हा इतिहास आहे, मिलिंद, राजू आणि गोरखला निवडून द्या.
आपण पाहत आहात ShivtejSamachar news channel.